संजय राऊत यांचा मोठा दावा. भाजप आणि शिंदे गटात ठिणगी. Shivsena UbT नेते आणि खासदार संजय राऊत यांनी आजच्या पत्रकार परिषदेत महायुतीमधील अंतर्गत राजकारणावर मोठे भाकीत वर्तवले आहे. फोडाफोडीचा खेळ आता भाजप आणि शिंदे गटात होणार, असे म्हणत त्यांनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. या व्हिडिओमध्ये काय पाहाल? संजय राऊत यांनी शिंदे गट आणि भाजपमधील संबंधांवर नेमके काय भाष्य केले? आगामी काळात महायुतीत संघर्ष होणार का? महाराष्ट्राच्या राजकारणात कोणते नवीन वळण येणार? संजय राऊत यांची संपूर्ण Uncut पत्रकार परिषद. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमची मते कमेंट्समध्ये मांडा. Subscribe करा. महाराष्ट्रातील ताज्या राजकीय घडामोडी, बातम्या आणि विश्लेषण पाहण्यासाठी Aawaj Majha Official आवाज चॅनलला नक्की Subscribe करा.
बसवायचं आणि त्याच्यामध्ये फक्त बी जे पी नाही, गौतम अदानीसुद्धा ठरवणार ना कोणाला बसवायचं ते. पण एक सांगतो की कोणालाही सहजतेनं महापौर बसवणं सोपं नाही. ज्या प्रकारचे आकडे मुंबईकरांनी दिलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष कितीही मोठा विजय उत्सव करत असला बरं का, तरी त्यांचा विजय झालेला नाही. नरेंद्र मोदी यांनी सुद्धा स्वतःच्या भाषणानंतर आत्मचिंतन केलं पाहिजे. मोदी असं म्हणतायत की ज्या मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला तिथे काँग्रेसचा पराभव आम्ही केला महानगरपालिका निवडणूक. मोदी यांना राजकीय इतिहासाचं भान नाही. गेले किमान पंचवीस वर्ष या मुंबईवर शिवसेनेचंच राज्य आहे, बाळासाहेब ठाकरेंचंच राज्य आहे. त्याच्यामुळे इथे काँग्रेस जरी महा महाराष्ट्रात असली तरी मुंबईमध्ये शिवसेना होती. तेव्हा त्यांचे जे काही भाषण लिहिणारे माणसं आहेत मोदींचं, त्यांचं इतिहासाचं भान फार कच्चं आहे. मुंबईत काँग्रेसचा जन्म झाला, मुंबईत काँग्रेसनं चलेजावची घोषणा केली, इंग्रजांविरुद्ध लढा दिला तिकडे, तेव्हा मोदी विधी त्यांचा पक्ष कुठेच नव्हता. अशा संघर्षाच्या वेळेला भाजपा कुठेच नसतो.
राऊतसाहेब, महापौर पदाच्या या एकूण शर्यतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे की विरोधी पक्षात बसण्याचं ठरवलंय?
नाही नाही बघा, अजून आम्ही काहीच ठरवलेलं नाही. आता आम्ही फक्त मजा बघतो. कोणी पंचतारांकित हॉटेलमध्ये आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवकांना सुद्धा कुठेतरी हलवत आहेत. म्हणजे कोण कोणाला घाबरते? सरकार आहे.
अहो, सरकार तुमचं आहे, मुख्यमंत्री दावोसला बसून मुंबईकडे लक्ष ठेवत आहेत नगरसेवकांकडे. म्हणजे मला गंमत वाटते तिकडे त्यांचं, मी कालच एक ट्विट केलं, आपण पाहिलं असेल की प्रधानमंत्र्यांसारखं स्वागत करण्यात आलं, लोकं बिकं झेंडे विंडे हलवत आहेत, असे चांगली गोष्ट आहे. एक मराठी माणूस म्हणून जर नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांची देशाच्या पंतप्रधान पदाकडे पावलं पडत असतील, मुंबई जिंकल्यामुळे असं म्हणतात किंवा महाराष्ट्रात जिंकल्यामुळे, तर मराठी माणूस म्हणून आम्हाला अभिमानच आहे. त्यांनी करावं, त्यांनी जावं दिल्लीत, देशाचं प्रधानमंत्रीपदी दावा ठोकावा. महानगरपालिका जिंकल्या, नगरपालिका जिंकल्या, स्वित्झर्लंडला त्यांचं प्रचंड स्वागत झालं, हां, लोक रस्त्यावरती आले, त्यांना झेंडे दाखवत होते, असं प्रधानमंत्र्यांचं स्वागत बेसिकली असं होतं. कोणत्या मुख्यमंत्र्यांचं वगैरे मी अजूनपर्यंत असं पाहिलं नाही, पण ही नवीन प्रथा सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे माझ्या आमच्या आशा पल्लवित झाल्या की मराठी पंतप्रधान बहुतेक देशाला मिळतो आहे.
राऊतसाहेब, आताच्या घडीची एक मोठी बातमी आहे.
एकनाथ शिंदे
देवाभाऊंसोबत उद्धव ठाकरेंची चर्चा झाल्याचं सूत्रांकडनं कळतंय.
नाही नाही, या सूत्रांमध्ये आम्ही विश्वास ठेवत नाही.
नाही, एकनाथ शिंदे म्हणतायत की उद्धव ठाकरेंना उद्देशून त्यांनी त्यांचे नगरसेवक सांभाळावेत आणि त्याचबरोबर उदय सामंत म्हणतायत की त्यावेळी not reachable कुठले नगरसेवक राहतात ते बघा.
हा,
नाही, ते आमचं बघा की असं आहे की आमचे नगरसेवक जे आहेत हे आपापल्या घरी आहेत.
आमचे नगरसेवक फोडण्यापेक्षा स्वतःचे नगरसेवक सांभाळा.
आमच्या नगरसेवकांची बैठक मातोश्रीवरच होते आणि ते आपापल्या गाड्याने येतात आणि निघून जात आहेत. तुम्हाला तुमचे नगरसेवक डांबून का ठेवावे लागले याचं उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे. मुंबईतले नगरसेवक तुम्हाला किंवा कल्याण डोंबिवलीचे नगरसेवक तुम्हाला या पंचतारांकित कैदखान्यामध्ये डांबून का ठेवावे लागले? आमचे नगरसेवक आपापल्या घरी आहेत, ते रिचेबल की not reachable नंतर बघू,
नाही पण राऊत साहेब, Raut Saheb, कल्याण डोंबिवलीतले दोन तुमचे नगरसेवक जाऊन श्रीकांत शिंदेना भेटतात आशीर्वाद घेण्यासाठी, याला काय म्हणावं?
मग घेऊ द्या ना. आज त्यांचा आसाराम बापू झाला असेल श्रीकांत शिंदेंचा, जात असतील,
नाही, पण तिथे डॅमेज रोखण्यासाठी
हो, कारण
नाही नाही
काही प्रयत्न केले
पाहू ना.
सत्ता स्थापनेसाठी
जाणार.
बघा, एक लक्षात घ्या, आमचा अकराचा गट स्थापन होईल. आमचे अकरा नगरसेवक आहेत,
अकरा मनसे आणि तुम्ही,
नाही फक्त
मनसे स्वतंत्र गट आहे,
अच्छा हा अकरा तुमचे आहे, बरं, अकरा आणि पाच. ओके.
आमच्या अकराचा गट स्थापन करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आणि इथे मुंबई महापालिकेत काय होईल? एकत्र असा गट असेल की स्वतंत्रच गट असतील?
नाही नाही, स्वतंत्र गट, स्वत स्वतंत्र गट स्थापन करावा लागेल. दोन स्वतंत्र पक्ष आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्यावरती आता आम्ही बघू ना, आमच्यामध्ये संवाद उत्तम आहे अजूनही.
नाही, पण कल्याण डोंबिवलीमध्ये असा ट्विस्ट आहे की दोन्ही पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गट महापौर स्वतःचा व्हावा यासाठी स्वतःच्या पद्धतीने प्रयत्न करतायत, त्यांना मदत लागेल अन्य पक्षाची.
नाही नाही, करू द्या ना. हे बघा बघा मदत म्हणजे असं आहे की शिंदे भाजपचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करतात.
अशा वेळेस
एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे भाजपलाही माहिती आहे.
म्हणजे हे केडीएमसी मध्ये होते,
के डी एम सीमध्ये म्हणतो मी. नाही, अर्थात मुंबईत पण ते करू शकतात.
भाजपचे नगरसेवक फोडणं कुठं केंद्र आणि राज्यात जो सत्तेत आहे प्रमुख पक्ष, मुख्यमंत्री आहेत ज्यांचे.
नाही नाही बघा बघा हे असं आहे की मिस्टर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे लोहपुरुष आहेत ना, त्यांनी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे त्यांना जे अमित शहा आहेत ते खांद्यावर घेऊन फिरतात दिल्लीत, ब्लू आईड बॉय म्हणून. आता ते काही करू शकतात.
राऊतसाहेब
तर तसं नसतं तर त्यांनी महापौर पदावर दावा सांगितला असता का एकोणतीसच्या जोरावर का सत्तावीसच्या जोरावर? कोणीतरी त्यांना चावी देत आहे ना दिल्लीतून, ते कोण? दिल्लीतून एकनाथ शिंदे यांना चावी देणारे कोण की महापौर पदावर दावा सांगा म्हणून, जेणेकरून भारतीय जनता पक्षाचा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा महापौर होऊ नये.
राऊतसाहेब आज
राऊतसाहेब, नारायण राणेंनी आपल्यावर टीका केलेली आहे, म्हणतात की महापौर तुमचा महापौर काय आकाशातून पडेल, संख्याबळ पहा.
बरोबर आहे. तुमचं पण संख्याबळ पहा ना, तुमचंही संख्याबळ पहा म्हणावं. काय राण्याकडे संख्याबळ आहे का? असेल तर मग थांबलेत का? असेल तर मग शिंद्यांनी लपवून का ठेवले आहेत आणि वारंवार का सांगावं लागलं आहे भाजपला की आमचे प्रयत्न सुरू आहेत म्हणून? काय आहे, त्यांचं वय झालं आहे, ते आजारी आहेत, त्यांची काळजी घेतली पाहिजे त्यांच्या कुटुंबानं. त्याच्यामुळे चुकीचं विधानं ते करणार नाहीत यापुढे. आमचं बघू ना, आम्ही आमचं बघायला आम्ही समर्थ आहोत राणेसाहेब. तुमचं जरा काय चाललंय ते बघा, तुमचं संख्याबळ सांगा काय. दहा वीस जागा जास्त जिंकल्यामुळे संख्याबळ होत नाही. मी काल म्हण म्हणालो की बहुमत फार चंचल असतं.
तर मुंबईत मुंबईत बिहार भवन बनवलं जात आहे त्यासाठी.
राऊतसाहेब आज राऊतसाहेब राऊतसाहेब एक आहे, एक मिनिट, हिंदी हिंदी मराठी.
नाही नाही मराठीत मराठीत. मुंबईत बिहार भवन बनवलं जात आहे, त्यासाठी तीनशे शब्द.
मग बातम्या आहेत त्या, बघू आम्ही त्याच्यावर.
राऊतसाहेब आज ताजलँड एंडला जायचा काही योग आहे का?
थांबा ना जरा.
कालची राहिलेली कॉफी आज कदाचित,
नाही नाही कसं आहे की आम्ही जेवायला जातोय की ते कुठे जेवायला जातात बघू ना. आम्ही जेवायला जातोय की आतले लपवलेले पाहुणे कुठे बाहेर जेवायला जात आहेत, तर तुम्हाला
पण पण
प्रयत्न होतील, कारण जे आकडे दिसत आहेत, जर अ, शिंदेच्या शिवसेनेचे काही नगरसेवक तुमच्या सोबत आले तर मनचं एकशे
ते अशा गोष्टी ज्या असतात या खुलेपणानं बोलल्या जात नाही.
पण काँग्रेसकडेही मोठ्या संख्याबळ आहे, चोवीस नगरसेवक आहेत.
काँग्रेसचे फुटत नाहीत, पुढे बोला. काँग्रेसचे फुटत नाहीत, आमच्या शिवसेनेचे तर प्रश्नच येत नाही. आता फोडाफोडीचा खेळ भाजप आणि शिंदे गटातच होणार, या दोन गटातच फोडाफोडी होणार आहे झाली तर.
त्याच्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी मजा येणार आहे.
नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तटस्थ राहणं, अनुपस्थित राहणं महापौर पदाच्या निवडीच्या वेळेस, असं काही स्ट्रॅटेजीनुसार होत आहे का?
स्ट्रॅटेजी असताना ती त्या क्षणी ठरते, ती पंधरा दिवस आधी सांगितली जात नाही राजकारणामध्ये. ही शेवटच्या मिनिटात स्ट्रॅटेजी काय आहे हे तो दिसते. पंधरा पंधरा दिवस आधी कोणी स्ट्रॅटेजी ठरवतं का?
पण उद्धव ठाकरेंनी तर त्यांचं मत स्पष्ट केलं की महापौर त्यांना बसवायचा आहे.
पण दोन हजार सतराला पहारेकऱ्याच्या भूमिकेत भाजप होतं ना, ते सत्तेत होतं ना विरोधी पक्षात होतं. तर असं काही आपला पक्ष करणार का की पहारेकऱ्याच्या भूमिकेत असणार आणि शिंदेच्या?
दोन हजार सतराची परतफेड असं म्हटलं जाते, कारण दोन हजार सतराला अवघ्या दोन जागांचाच फरक होता. ब्याऐंशी भाजप होते, चौऱ्याऐंशी शिवसेना होती.
आता आता चारचा फरक आहे, आता चारचा फरक आहे ना.
त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी
आणि तुमचा सहकारी पक्ष जो आहे हा पाण्यात देव घालून बसलेला आहे की भाजपचा महापौर होऊ देत नाही म्हणून. आता त्या दोघांमध्ये काय होत आहे त्याचा आधी निकाल लागू द्या, मग आम्ही आमचे देव बाहेर काढू.
म्हणजे सगळे पर्याय खुले आहेत शिवसेनेला महापौर निवडीसाठी. तुमच्या शिवसेनेला
का आमचा का नाही निवडला जाणार? आमचा का नाही निवडला जाणार?
नाही, म्हणजे तुमचे पर्याय सगळे उपलब्ध आहेत.
सगळे उपलब्ध आहेत. आमचा बघा, या मुंबईला परंपरा आहे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा महापौर पाहण्याची. भाजपचा महापौर ज्या क्षणी होईल त्या दिवशी मुंबई शोकसागरात बुडेल. कळलं? मुंबई शोकसागरात बुडेल ज्या दिवशी भाजपचा किंवा गद्दारांचा महापौर होईल तेव्हा. त्यांना काय वाटतंय? काय वाटतंय त्यांना? मोरारजी देसाईंनी जेव्हा एकशे सहा लोक मारले तो काळा दिवस आणि भाजपचा महापौर होईल तो दिवस एकच.
राऊत साहेब, तुम्ही आता म्हणता की महापौर तुमचा का नाही होणार, तर तुमच्यासमोर दोनच पर्याय दिसतात. एक म्हणजे थेट
मी असं म्हटलं नाही का नाही होणार, मी कुठे असं म्हणालो का होणार नाही?
दोन पर्यायांची जर आपण चर्चा केली, आकड्यांचं जे गणित आहे, आकड्यांचे गणित
अरे पर्याय बघू ना, तुम्ही कशाला चिंता करताय? तुम्ही अजिबात अहो बघू ना किती दिवस तुम्ही गणित, तुमचे गणितात किती मार्क मिळाले होते दहावीला बघा जरा आधी, आणि मग हे गणित करा.
सर मोदी मोदी कह
गणित बघू ना आम्ही, हे गणितावर चालत नाही, बऱ्याच गोष्टी असतात राजकारणात.
सर मोदी जी कह रहे हैं कि मुंबई में मेयर जो बनेगा बीजेपी का बनेगा, लेकिन आपका गणित ये बताना नहीं है.
मोदी जी बोलते हैं कि मेयर बीजेपी का बनेगा, लेकिन कैसे बनेगा ये बोला नहीं मोदी जी. उनके पास बहुमत नहीं है बीजेपी के पास, तो ऐसा क्या बोलते हैं, बैसाखी लेकर, हम मराठी में बोलते हैं कुबड़िया लेकर. अब उनके जो पार्टी के जो कोई है साथी शिंदे गट, उनके बीस पच्चीस लोग चुनकर आए हैं, वो उनको बंद करके रखा है. ताजमहल होटल का जेल बना दिया है पूरा. ताजमहल होटल जो है ताज लैंड सैंड, वहाँ जेल बना दिया है. वहाँ और जो गेस्ट रहते हैं उनकी कंप्लेंट आ रही है कि हमको भी कैद खाने में रखा है.
तो एक मोदी जी की सरकार यहाँ है, चल रही है. देवेंद्र फडणवीस जैसा एक मजबूत मुख्यमंत्री यहाँ है, होम मिनिस्टर यहाँ है, फिर भी अपने कॉरपोरेटर्स को कैद खाने में रखना पड़ रहा है. ये किसका डर है मोदी जी? डर तो है ना, ये डर किसका है एक, एक बार बता दीजिए कि अपने लोगों को क्यों बंद करके रखा है. हमारे नगर सेवक जो है खुले अपने घर में है, मातोश्री पे आते हैं, मीटिंग करते हैं, चले जाते हैं, हमको किसी का डर नहीं है.
सर, मुंबई में बिहार भवन बनाया जाएगा, ऐसी खबरें सामने आ रही है.
तो शिंदे सेना की सर सर सीधा से शिंदे सेना का शिंदे सेना का मेयर बनने वाला है, ऐसा वो कह रहे हैं, पर गणित उनके पास भी नहीं है इस चीज को लेकर, तो
तीन सौ करोड़ का निधि.
देखिए ना, देखिए बीजेपी वाले उनकी मेयर की बात करते हैं.
किस तरह से आगे होगा?
एकनाथ शिंदे के पास पूरे तीस नगर सेवक नहीं है कॉरपोरेटर, वो उनकी मेयर की बात करते हैं. अब जिनको बनाना है वो बना लेंगे. हम लोग हैं ना, अभी भी जिंदा है टाइगर. अभी भी शिवसेना के पास और उनके साथियों के पास एक ऐसा आंकड़ा है जो उनको चैलेंज कर सकता है. लेकिन कभी कभी मजा भी लेना चाहिए ना, तो ये मजा लेने की बात चल रही है हमारे खेमे में.
सर, मुंबई में बिहार भवन जाएगा, उसके लिए तीन सौ करोड़ रुपए की निधि भी.
देखेंगे देखेंगे. अब ये सरकार आएगी ना बीएमसी में, उनको भी कुछ जवाब देने दो ना. जो अपने आप को शिवसेना मानती है ना, उनकी कोई जिम्मेदारी है क्या नहीं उसके ऊपर जवाब देने की. चलिए, thank you.